प्रश्न एक. धैर्यने आपल्या घराचा हिस्सा विकायचा निर्णय घेतला, पण खरंच त्यामागे भाऊंचं स्वप्न आहे का की काही गुपित कारण लपलेलं आहे? उत्तर. या निर्णयामागे फक्त भाऊंचं स्वप्न नाही, तर धैर्यच्या मनात चाललेला एक मोठा डाव आहे. सुरुवातीला तो शाळा उभारायच्या नावाखाली घर विकायचं म्हणतो, पण प्रत्यक्षात तो त्या पैशांचा वापर स्वतःचा साम्राज्य उभं करण्यासाठी करणार आहे. पुढील भागात उघड होईल की धैर्य एका व्यावसायिक लॉबीशी हातमिळवणी करून बसलाय आणि सावीला फक्त भावनिक प्यादं म्हणून वापरतोय. प्रश्न दोन. सावीने धैर्यवर एवढा अंधविश्वास का ठेवला? तिला एकदाही शंका का आली नाही? उत्तर. सावीचं मन भावनांनी भरलेलं आहे आणि ती प्रेमावर विश्वास ठेवते. पण ती विसरते की प्रेमाच्या नावाखाली सगळ्यात मोठे विश्वासघात होतात. पुढील भागात आपण पाहणार आहोत, सावीला धैर्याच्या फसवणुकीचा पुरावा मिळतो आणि ती कोसळते, पण यावेळी ती स्वतःला मोडू देत नाही, ती बदला घेण्याच्या तयारीला लागते. प्रश्न तीन. दामिनी बेशुद्ध पडल्यामागे फक्त भावनिक धक्का आहे का, की ती काही खेळी रचते? उत्तर. बाहेरून पाहिलं तर दामिनी आई म्हणून खूप दुखावलेली दिसते, पण तिच्या मनात काहीतरी काळं आहे. तिचं बेशुद्ध पडणं हे तात्पुरतं नाटक आहे. ती धैर्याला भावनिकरित्या ब्लॅकमेल करणार आहे आणि पुढे जाऊन सावीच्या बाजूने उभं राहून संपूर्ण मालमत्तेवर ताबा मिळवायचा प्लॅन करते. प्रश्न चार. भास्कर आणि विलास या दोघांचा धैर्यविरोधात गुप्त कट चालू आहे का? उत्तर. हो, आणि हाच मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. दोघेही धैर्याच्या कॉन्ट्रॅक्ट फाईलचा गैरवापर करून त्याला ब्लॅकमेल करणार आहेत. पण ट्विस्ट असा, या खेळात ते दोघेच अडकतात, कारण धैर्यने आधीच एक बनावट कॉन्ट्रॅक्ट तयार ठेवलेलं असतं. प्रश्न पाच. भाऊंच्या शाळेच्या जमिनी सावीने धैर्याच्या नावावर देण्याचा निर्णय घेतल्यानंतर काय होणार आहे? उत्तर. ही गोष्ट सावीच्या आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय ठरणार आहे. ती समजते की ती प्रेमासाठी बलिदान देते, पण प्रत्यक्षात ती आपलं घर उद्ध्वस्त करते. भाऊला जेव्हा हे कळतं, तेव्हा तो संतापून सावीचं नातंच तोडतो. पुढील एपिसोडमध्ये सावी माहेरहून बाहेर काढली जाणार आहे आणि तेव्हाच ती प्रतिकाराचा शपथ घेते. प्रश्न सहा. धैर्य खरंच शाळा उभारणार आहे की हे सर्व फक्त फसवणुकीचा मुखवटा आहे? उत्तर. धैर्याचा शाळा प्रकल्प हा एक फसवा मुखवटा आहे. तो जमिनी विकून मोठ्या व्यावसायिक प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करणार आहे. पण भविष्यकाळात याच प्रोजेक्टमुळे त्याचं सगळं साम्राज्य कोसळणार, कारण सावी एक कडक कायदेशीर कारवाईसाठी वकिलाची मदत घेणार आहे. प्रश्न सात. नीता आणि दीपाच्या संवादात कोणता गुप्त संदेश लपलेला होता? उत्तर. नीता आणि दीपाच्या हलक्या फुलक्या संवादात खूप खोल कट आहे. साडीचा उल्लेख म्हणजे धैर्याच्या लग्नानंतर सुरू झालेला नवा नात्यांचा खेळ. दीपाचं ओवाळणी सीन असं दर्शवतं की ती आता सावीविरुद्ध वापरली जाणार आहे.
लवकरच नीता आणि दीपा धैर्याच्या बाजूने उभ्या राहून सावीला समाजात अपमानित करतील. प्रश्न आठ. धैर्याच्या अश्रूंमागे खरंच पश्चाताप आहे का, की एक योजनाबद्ध अभिनय? उत्तर, धैर्याचा प्रत्येक अश्रू हा अभिनय आहे. तो प्रत्येक क्षणी सावीच्या भावना वापरतोय, तिच्या प्रेमाला शस्त्र बनवतोय. पुढच्या भागात आपण पाहू की तो सावीच्या समोर स्वतःचं नाटक फोडतो, "मी तुला फसवलं कारण मला तुमचा मान मोडायचा होता." हा सीन मालिकेतील सर्वात जबरदस्त भावनिक विस्फोट ठरणार आहे. प्रश्न नऊ. जेव्हा सावीचा धैर्यावरील विश्वास पूर्णपणे तुटतो, तेव्हा ती काय करणार आहे? उत्तर, सावी आता निर्दोष नव्हे, बदला घेणारी सावी बनणार आहे. ती आपल्या भाऊ, दामिनी आणि सगळ्या लोकांच्या समोर धैर्याचा खरा चेहरा उघड करणार आहे. पण सर्वात मोठा ट्विस्ट, ती धैर्याच्या प्रोजेक्टमध्ये पार्टनर म्हणूनच प्रवेश घेईल आणि आतून त्याचं सर्व काही उद्ध्वस्त करेल. प्रश्न दहा. पुढील काही भागांमध्ये कोणता स्फोटक प्रसंग मालिकेला हादरवून टाकेल? उत्तर, पुढील आठवड्यात एक धक्कादायक सीन येणार आहे. सावीच्या हातात येणार आहे तो कॉन्ट्रॅक्टचा मूळ कागद, ज्यावर धैर्यने बनावट सही केली होती. या उघडकीनंतर सगळं नातं कोलमडेल आणि जुलाली गाठ गा मालिकेचं नाव खरंच सार्थ ठरेल. गाठी जुळल्या होत्या प्रेमात, पण आता त्या उलगडणार आहेत सुडाच्या वादळात.